अधिकाऱ्यांना घाम फुटतो. आमचे जे मार्गदर्शक के सी गाडेकर सर, त्यांचा सत्कार आचार्य सरांनी करावा. या ठिकाणी येऊन करावे.
माझं नाव श्री बालाजी वैजनाथराव गारमपल्ले, नूतन संचालक, उदगीर देवणी जळकोट शिक्षक पतसंस्था मर्यादित. ही तीन तालुक्याची पतसंस्था आहे. नुकतेच अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी या पतसंस्थेची निवडणूक झाली. त्या पतसंस्थेमध्ये आमचे सत्यम शिवम सुंदरम हे या पॅनलचे पंधरा उमेदवार निवडणुकीसाठी उभे होते. त्या पंधरा उमेदवारापैकी बारा बारा उमेदवार आमच्या सत्यम शिवम सुंदरम पॅनलचे मोठ्या मताधिक मताधिक्याने विजयी झालेले आहेत. आणि आमची जी पतसंस्था आहे, या पतसंस्थेचं जर विशेष काही सांगायचं तर आमची पतसंस्था ही स्वबळावर आहे. आमच्या पतसंस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ठेवी आहेत, ज्या ठेवी आपल्या शिक्षक बांधवांनी ठेवलेल्या आहेत आणि त्या ठेवीच्या अं, ज्या रकमा आहेत त्या रकमा आम्ही कर्जामध्ये शिक्षकांना वाटप करतो. डीसीसी बँकेचं म्हणजे आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं कुठल्याही एक रुपयाचं कर्ज आमच्या पतसंस्थेवर नाही. आमची पतसंस्था ही स्वबळावर आहे आणि आमच्या पतसंस्थेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाच कर्ज दिले जातात आणि कमीत कमी शेअर्स, जे सहकारामध्ये वीस टक्के शेअर्स ठेवून घ्यायचा जो नियम आहे तो नियम आमच्या पतसंस्थेला लागू नाही. आम्ही कमीत कमी एकशे स- एक एक लाख सत्तर हजार शेअर्स आणि साठ हजार विमा असे दोन लाख तीस हजार रुपये विमा आणि अं, शेअर्सच्या पोटी ठेवून घेतो आणि पंचवीस लाखापर्यंत कर्ज मोठ्या प्रमाणात आमच्या शिक्षक अं, बंधू भगिनींना वाटप करतो. त्यामध्ये एकोणीस लाखाचं नियमित कर्ज आहे, आकस्मिक कर्ज चार लाखाचं आहे आणि शैक्षणिक अं, कर्ज कुठल्याही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पतसंस्थेत नाही. ही एकमेव आमची अं, उदगीर देवणी जळकोट ही शिक्षक पतसंस्था आहे. ते आमच्या शिक्षक बंधू भगिनींच्या अं, पाल्यांना त्यांच्या शिक्षणासाठी दरवर्षी एक लाख रुपयाचं कर्ज अवघ्या सहा टक्के व्याजदरानं अं, शिक्षकांना देतो. आणि परत अं, आमच्याकडे कुठलेही आज जरी अर्ज केलं तर संध्याकाळपर्यंत आम्ही शिक्षकांना कर्ज देतो. म्हणजे इतकं गतिमान कर्ज देणारी आमची ही पतसंस्था.
दिलीप ढाकणे, संस्थापक, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती. आज राज्यव्यापी महामंडळ सभा आमचे राज्याध्यक्ष आदरणीय शिवाजीराव साखरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, याचबरोबर राज्य नेते अंकुशरावजी काळे सर सोलापूर, रामदासजी सांगळे सर, केशी गाडेकर सर, राज्य सचिव अंजुम पठाण सर, माधव लातोरे सर, महिला आघाडीच्या दीपा देशपांडे मॅडम, रवींद्र आंबोरे सर बुलढाणा, व्यासपीठावरील मान्यवर आणि राज्यभरातून आलेले सर्व जिल्हाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये ही महामंडळ सभा होत आहे.
या महामंडळ सभेमध्ये राज्यातील शिक्षक, विद्यार्थी, शिक्षण यांच्या प्रश्नावर सविस्तर चर्चा होत आहेत. यामध्ये प्रामुख्याने राज्य सरकारने सी बी एस ई पॅटर्न राज्य म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद, मनपा, नगर परिषदा या शैक्षणिक वर्षापासून सुरुवात होणार आहेत. यावर चिंतन मंथन होणार आहेत. यामध्ये काही त्रुटी असेल त्याविषयी या महामंडळ सभेमध्ये बोलले जाणार आहेत. आता येणाऱ्या बदल्या, सार्वत्रिक बदल्या ज्या आहेत, दरवर्षी राज्यभरामध्ये या बदलीनं फार प्रचंड गोंधळ उडतो. यामध्ये प्रामुख्याने संवर्ग जे आमचे आहेत एक, दोन, तीन, चार, तर या संवर्गामध्ये काही बोगसगिरी होते, चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला जातो आणि खऱ्या लाभार्थीवर अन्याय होतो, त्यावर देखील आज चर्चा होणार आहेत. आमचे राज्याध्यक्ष ज्यांनी चाळीस वर्षे शिक्षक चळवळीमध्ये काम केलेले आहेत, ते नुकतेच सेवानिवृत्त झालेले आहेत. विस्तार अधिकारी म्हणून माजी राज्याध्यक्ष काळे सर हे सेवानिवृत्त झालेले आहेत, परंतु चळवळीतून ते निवृत्त झालेले नाहीत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज राज्यांची पदाधिकाऱ्यांची निवड सायंकाळी पाच वाजता होणार आहे. नवीन राज्याध्यक्ष, नवीन सरचिटणीस जे काही पद आहेत आमचे घटनात्मक, आणि त्याची घोषणा पाच वाजता आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आजची ही एकंदरीत रूपरेषा कार्यक्रमाची आहे.